लोकसभेच्या शर्यतीत कोण जिंकणार याकडे देशाचं लक्ष आहेच, पण तुमचं आमचं काय होणार? एक तारखेपासून खिशात वाचणार की अधिक खर्च होणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक एप्रिलपासून नेमका काय बदल होणार आहे, पाहूया या रिपोर्टमधून.
एक एप्रिलपासून नेमकं काय होणार? एक एप्रिलपासून काय स्वस्त आणि काय महाग? एक एप्रिलपासून तुमच्या जीवनावर काय परिणाम होणार?
एक पांव रखता हूं, एक पांव रखता हूं, हजार राहें फूट पड़ती हैं. हम सब ने साथ मिलकर अभी नींव रखी है. We have only created the foundation. अब भारत की जनता के साथ मिलकर इस देश की भव्य इमारत बनाने जा रहे हैं.
तर बजेटमध्ये झालेल्या घोषणेप्रमाणे त्याचा परिणाम आता तुमच्या आमच्यावर पडणार आहे. एक एप्रिलपासून कोणते पाच महत्त्वाचे बदल होणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. स्वस्त घराचं स्वप्न पूर्ण होणार. एक एप्रिलपासून बांधकाम सुरू असलेल्या घरांवरील जीएसटीचे दर बारा टक्क्यांवरून पाच टक्के होईल, तर परवडणाऱ्या घरांवरील जीएसटी आठ टक्क्यांवरून एक टक्के करण्यात आलाय. त्यामुळे सर्वसामान्यांवरील कराचा बोजा कमी होऊन घर घेणं परवडू शकेल. कर्जावरील व्याज कमी होणार. बँका कर्जावरील व्याजाची रक्कम स्वतःच ठरवत होत्या, पण काही दिवसांपूर्वी आरबीआयने नियमावलीत काही बदल केले आहेत. या नव्या नियमावलीनुसार आरबीआयच्या रेपो रेटमध्ये कपात केल्यानंतर लगेचच सर्व बँकांना कर्जावरील व्याज कमी करावे लागेल. त्यामुळे येत्या एक एप्रिलपासून गृहकर्ज आणि वाहनांवरील कर्जाचे व्याजदर कमी होईल. आता मोबाईल प्रमाणे लाईट बिल रिचार्ज. एक एप्रिलपासून स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. यानंतर ग्राहकांना मोबाईल रिचार्ज प्रमाणे प्रीपेड इलेक्ट्रिसिटी रिचार्ज करता येईल. यामुळे दर महिन्याला वीज भरण्याची सक्ती बंद होईल. ग्राहक जेवढा विजेचा वापर करणार तितकेच त्याला रिचार्ज करावे लागेल. रेल्वेचा एकच पीएनआर. लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या प्रवासासाठी एक विशिष्ट पीएनआर क्रमांक देण्यात येतो. दोन वेगवेगळ्या गाड्यांनी प्रवास करायचा असल्यास दोन वेगवेगळे पीएनआर असतात, मात्र आता एकच संयुक्त पीएनआर देण्यात येईल. पीएफ ऑटोमॅटिक ट्रान्सफर होणार. नव्या नियमावलीनुसार नोकरी बदलल्यानंतर तुमचा पीएफ ऑटोमॅटिक ट्रान्सफर होईल. पीएफ रक्कम ट्रान्सफर करण्यासाठी वेगळी विनंती करण्याची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे देना आणि विजया बँकेचं बँक ऑफ बडोदामध्ये एक एप्रिलपासून विलिनीकरण होणार आहे. यामुळे आता देना आणि विजया बँकेच्या खातेदारांची खाती बँक ऑफ बडोदामध्ये स्थलांतरित होईल. विलिनीकरणानंतर ग्राहकांना नवीन खाते क्रमांक आणि ग्राहक I D क्रमांक मिळेल.
अठरा टक्क्याने वाढले तरी गरीबा मोलमजुरी करणार आणि त्याला कशी परवडणार हे? थोडं काहीतरी मोदी पण आपला गाय गरीब गोरगरिबाचा विचार करायला पाहिजे ना. आता हे पैसे होतं महिन्याचं भरायचं मोजा रिचार्ज एकशे तीस रुपये का एकशे वीस रुपये, ह्यान पण आता साठ सत्तर वाढवलं, कसा काय माणसाला भागल ह्यान?
अर्थसंकल्प म्हटलं की सर्वसामान्यांची नजर असते काय स्वस्त आणि काय महाग होणार यावर. तर एक एप्रिलपासून काय महाग होणार त्यावर एक नजर टाकूया. प्रत्येक बिल महागणार. टीव्ही आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल आणि मोबाईल ॲक्सेसरीज, परफ्यूम आणि सौंदर्य प्रसाधने, कार आणि टू व्हीलर ॲक्सेसरीज, चप्पल आणि बूट, इमिटेशन ज्वेलरी आणि डायमंड. तर आता नेमकं काय स्वस्त होईल तेही पाहूयात. रेल्वे तिकीट, जमीन संपादन भरपाई करमुक्त होईल, लेदर सामान, आर ओ, सोलर पॅनल. आता ही यादी लक्षात ठेवा आणि नव्या दरानं वस्तू खरेदीसाठी सज्ज व्हा. ब्युरो रिपोर्टचा Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.